मंगल मूर्ती. बाप्पा चालला गावाला. कुठे जाता?
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta या ब्लॉगमध्ये. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि मंडळी, आता वाजले सकाळचे 9 आणि आता आम्ही देवबापाची मी आता साफसफाई करायला घेतली बघा. आता गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे, तर चला साफसफाई करून घेते पटकन. चला, आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा विसर्जनचा.
तर मंडळी, आता आमची ऋषीचा उपवास आहे आणि आम्ही आता ऋषीचा उपवास सोडणार. आणि मोठ्या आईने ऋषीचा उपवासासाठी मस्त अशी भाजी आमची दरवर्षी असते ऋषी पंचमीची. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी गेल्या वर्षी दाखवलेला ना, मग या वर्षी तुम्हाला मी दाखवलं नाही. थांबा दाखवते. भाजी आमची कशी म्हणजे आता झाली. आता मी उपवास सोडायला बसू. हे बघा, ही बघा आमची ऋषीची भाजी बघा, मोठ्या आईने बनवली बघा ऋषीची भाजी कशी. आणि आता वाजले 2 आणि या तुम्ही पण जेवायला इथे मोठे आहे. हे बघा मोठे आई आता जेवते, उपास सोडते बघा.
जेवायला.
हां, तर मंडळी आता आमची उत्तर पूजा आहे. आता संध्याकाळची वाजले 5:30 आणि बाबा आलेला आहे उत्तर पूजा करायला आहे बघा. आता उत्तर पूजा चालू आहे. हे बघा.
ही मूर्ती आहे ना, ठेवायची.
हे बघा.
दुसरी कुठली मूर्ती आहे? दुसरी कुठली मूर्ती आहे?
उत्तर पूजा चालू आहे.
म्हणजे मग विसर्जन झालं, मग ती परत विसर्जन मी याच्यावर परत 3 वेळा पाणी मारतो.
हे बघा.
ओम कस्तुरी ते ओम नाही, तुमचे टाकायचे, ठीक आहे, तुमचे टाकायचे.
चाय बघ आम्ही गरम.
हे बघा, तुमचे टाका. स्वाहा दही दूध सकल पूजा स्वाहा. ओम परम ब्रह्मदेव पूजा स्वाहा दही दूध टाका. यशोवन पूजन ब्रह्म दही दूध पूजन अंकलमा राशी आणि ध्रुवाची एक जुडी बनवा, 21 ध्रुव जुडी बनवा, 21 ध्रुव 21 पाणी. हां, उभं राहा, खाली नको करा, उभं करा. हां, यशोवन पूजन हातावर इथं यशोमान ब्रह्म पूजार्थी त्या पादावर पायाच्या कलावर यशो भजंती ब्रह्मांड देवता पूजार्थी ब्रह्मांड ब्रह्म ललाटे पूजार्थी देवी सकल नारायण कांडे कांडे सर्व ठेवायचं. असे मध्यभागी ते ठेवायचं चालू असतं. त्वं तपा देवता पंच प्राण त्वा आता पाणी मारलं ना डोळे असं की मी बोल तसं बोलतो. बोला. मम आत्मा सकळ पूजार्थं प्राप्त भाद्रपद मासस्य श्री गणपती स्थापना यशदेवतां पंचदेवतां पार्थिव पूजनं यशो परिपूर्णसं करिष्ये.
मम आत्मा सकळ पूजार्थं प्राप्त भाद्रपद मासस्य श्री गणपती स्थापना यशदेवतां पंचदेवतां पूजनं
पाटाच्या खाली सोडा, पाटाच्या खाली सोडा. यशो भजंती नम सकल मंगल पूजा देवता चतुर्सम देवता. आता एक अगरबत्ती खुल्लं बाकी आहे की एक दोन अगरबत्ती पेटवा. या दिवा ओला भूम भूर्भुवः स्वा भर्गं देवस्य देवं धीमहि. ओम विसर्जनं करिष्यते पूजार्थी मूर्ती देवता पूजार्थी विसर्जनार्थं करिष्य देवता नमः. पूर्ण विघ्नोष पूर्ण देवता नमः. हा टाका. मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. आता एका एक हातामध्ये फुल हृदयामध्ये राहते. तुझं नाव वर्षभर माझ्या हृदयामध्ये राहते. श्वास घ्यायचा आणि खाली ठेवायचा. घ्या हां ठेव खाली.
श्वास घ्या आणि खाली ठेवा.
हां, तिथं आत्ता टाक, आत्ता टाक.
उलटा उलटा. हा, हे हातात टाक, त्याच्या हातात टाकायचं, त्याच्यावर टाका, सगळ्यावर टाकायचं, सुरू टाकून दे. ओम पूर्ण स्वभाव ब्राह्मण सिद्धी रकम लाटे चतुर्सम देवता पूर्ण विघ्न पूर्ण देवतांसह मंगल विजय मंगल कार्य सह.
असं काढ देवा, असं काढ दे, खायचं,
मस्त होतं.
आजचं खायचं हा?
काढ, काढ.
दोन्ही तुका.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, खाली ठेवा. हा धरा, हा धरा. मोरया. थांबा मनोज भाऊ. तर आमचा बाप्पा आता निघाले विसर्जनला. आता आम्ही सगळी निघालो. चला, हे बघा सगळी इथे आहेत. हे बघा, आणि इथे सर्व दुसरे मागे. चला.
बस, असं बस, असं बस, असं बस. बाप्पा चालला गावाला.
बाप्पा चालला गावाला.
कुठे जाता?
काय? नको.
बस.
पिशवी काय मग?
भात ते काय बाई? एक डबा, डब्यात काय करणार बघला?
बघीन ठेवीन मी.
हा?
बघीन ठेवीन.
आमचा.
हा, बघ.
टिकला, टिकला.
आरती वहिली.
मग ते काय?
हा, आता या.
दरवाजा मागला.
ए, पैसे टाक.
मोठा भाई.
डबा, डबा आहे.
उचल गणपती आहे,
मोठा
नाही रे. आम्ही उचलू होतो दोघं. उचलतो ना?
उचलते ना. आता का मोठं होईल?
मोठं.
उचलते ना? आता बघला ना वजन किती आहे?
मग मोठा वाचा आला जमणार नाही.
नाही, मोठ्या वाशिमला करणार ते.
बाबाच बोलला मला.
सुट्टे पैसे आहेत ना बाबा? ते टाकायला लागतील.
हे काय करे?
बारा सुट्टे.
परत दे. हा, दे दे दे, 50 50 दे, चल. जास्त दे मी 80 दे, म्हणजे 20 जास्त ना, 100 दे तुला.
80चे 100 भेटते तुला ते.
नोट देव का चिल्लर देव?
नोट दे.
नोट दे कशी? बघ, त्याने बाकी केलं बघ कसा.
माझा पण तर आहे.
झाले भाऊ, तुम्ही या कोणतरी एक जण.
या.
आमच्या बदल झाले.
जमल ना? गणपती बाप्पा.
चला.
मंगल.
पुढे अजून.
मेर घेत बघ.
आणखी पुढे आहे जरा. हा बस. सावकाश. वरती बघा, वरती बघा.
बघा.
सावकाश, सावकाश. ओके.
तुला घे टाकायला जमल का?
आता आमचा बाप्पा निघालाय बघा विसर्जनला. हे बघा, हे बघा, हे बघा. चला, इथं भाऊ बघा.
मंगल मूर्ती.
मोरया.
चला.
गणराया लवकर ये, गणराया लवकर ये.
आपल्यावरती कारवाई करण्याची दाट शक्यता आहे. लगेचच आपल्या गाड्या काढून घ्यायच्या आहेत.
कॅमेरा मारा. एक कॅमेरा आल्यावर
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सिंदूर उक्षेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेमधून, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नूतनीकरण आपण साजरा करत आहोत. पुढच्या वर्षी याही पेक्षा भव्य दिव्य आणि देखील आपल्याला याद्वारे दिसणार आहे. फिल्टर प्लांटचे इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांच्या उजव्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात फिल्टर इथे बसवलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आलेल्या सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उताराला पैसे टेकलेस?
मामा, तुमच्याजवळ आहे का एक अशी?
जास्ती बाकी नको.
काकडी फोडली, काकडी.
मोरया, मोरया.
आता आमचे बाप्पा गणपती बाप्पा चालले गावाला बघा. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. चला मंडळी, आपलं आता विसर्जन झालेलं आहे आणि भरपूर सारी अशी गर्दी आहे बघा इथे. बघा. चला, आमच्या बाप्पाचं आता विसर्जन झालेलं आहे, आम्ही आता निघतो. चला. तर बघा, आता गणपती बाप्पा गेला.
चालू कर पाणी.
आता आम्ही आता आलो घरी. चला.